नमस्कार मंडळी, मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. तर आज आहे छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आणि आमच्या कॉलनीमध्ये दरवर्षी शिवाजी महाराजांची जयंती खूप धूमधडाक्यात साजरी होते. तर आजही आमच्या कॉलनीमध्ये खूप छान.
तर आज आमच्या कॉलनीमध्ये अनेक कार्यक्रम आयोजित करण्यात आलेले आहेत, त्यामुळे आज कामांची खूप घाई होती. मी सर्व कामं पटपटपट आवरून घेतले आणि त्यानंतर मला रांगोळी काढायची होती शिवाजी महाराजांची, तर ते काढायला सुरुवात केली. कारण रांगोळी काढायची म्हटलं तर एक तास आरामात लागतो, म्हणून मी सर्वात आधी खडूच्या मदतीने असे शिवाजी महाराजांचे चित्र रेखाटून घेतले. छान जिरे टोप वगैरे सर्व काढून घेतलं मी, कारण डायरेक्ट रांगोळी काढायला घेतली तर आपल्याच्याने खूप साऱ्या चुका होतात. म्हणून आधी जर आपण रेखाटून घेतलं ना तर आपल्याला व्यवस्थित अंदाजही येतो आणि रांग रंग भरायलासुद्धा खूप सोपे जातात. आणि त्यानंतर मी हळूहळू रंग भरायला सुरुवात केली. छत्रपती शिवाजी महाराज एक राजा जो रयतेसाठी जगला, एक योद्धा जो अन्यायाविरुद्ध लढला, एक नेता जो लोकहितासाठी झटला, एक असामान्य माणूस ज्याने गुलामी नाकारून स्वराज्याला जन्म दिला. हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षाही त्याचा वेग होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा त्याचा इरादा नेक होता. असा जिजाऊचा लेक छत्रपती शिवराय लाखात नाही तर जगात एक होता. शिवाजी महाराज एक असामान्य व्यक्तिमत्व होते. त्यांच्यासारखा न होता, न झाला, न कधी कोणी होईल. आणि त्यांच्या स्मृती स्मृतींना उजाळा देण्यासाठी, त्यांच्या कर्तृत्वाची सर्वांना माहिती व होण्यासाठी आपण त्यांची जयंती, पुण्यतिथी साजरी करणे खूप महत्त्वाचे आहे. अशा छोट्या छोट्या कार्यक्रमातूनच आपण आपल्या मुलांना त्यांच्याबद्दल माहिती देऊ शकतो. त्यांनी केलेल्या कार्याची, त्यांच्या वागणुकीची, त्यां त्यांनी देशासाठी केलेल्या त्यागाची, सर्व गोष्टींची माहिती मुलांना व्हावी, त्यांचे विचार, त्यांचे संस्कार नवीन पिढीमध्ये रुजावे, त्यासाठी आपल्याला खूप चांगल्या प्रकारे त्यांची जयंती साजरी करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आज तर मला सकाळपासूनच आरू मम्मा काढ रांगोळी, काढ रांगोळी म्हणून फोर्स करत होती. तिलाही या सर्व गोष्टींची खूप जास्त आवड आहे.
आणि सतत प्रश्न करत होते. आता शिवाजी महाराज कोण आहेत हे आता मुलांनाही सांगायची गरज नाही, पण त्यांच्या ज्या वेगवेगळ्या त्यांनी कर्तृत्व केलेले आहे त्यांच्या गोष्टी आपण मुलांना सांगू शकतो. तर मी नेहमीच प्रयत्न करत असते त्यांच्या गोष्टी कधी वाचून ज्या मला येतात त्या, किंवा कधी वाचून यूट्यूबवर बघून त्यांना सांगायचा प्रयत्न करत असते. आणि त्यांनाही शिवाजी महाराजांच्या गोष्टी ऐकायला खूप आवडतात. आणि मी रांगोळी काढत असतानाही त्यांचे अनेक प्रश्न होतेच, सतत मला ते प्रश्न विचारत होते. त्यांच्यासोबत बोलता बोलता मी इकडे रांगोळीही काढत होते. आणि इथे हळूहळू माझी रांगोळीही पूर्ण होत आलेली आहे. मी बऱ्यापैकी चेहरा इथे रेखाटण्याचा प्रयत्न केलेला आहे, पण तुम्हीही मला नक्कीच कमेंट करून सांगा की चेहरा महाराजांचा जमला की नाही. त्यानंतर मी महाराजांच्या ड्रेसमध्येही इथे पटपटपट कलर करून घेत आहे, कारण आता संध्याकाळचा प्रोग्रामचीही आम्हाला तयारी करायची आहे, त्यामुळे रांगोळीला जास्त वेळ मला देता येत नाही आहे. तरीही माझ्याच्याने होईल तशी रांगोळी इथे मी काढायचा प्रयत्न केलेला आहे. आणि आता मी इथे शिवाजी महाराजांच्या शॉलमध्ये कलर भरत आहे. इथे मी पिंक आणि डार्क पिंक यांचा शेड दिलेला आहे. त्यानंतर डाळीमध्ये मी ब्लॅक कलर भरलेलाच होता, त्यालाही थोडंसं ब्राऊन कलरचं शेडिंग देत आहे. त्यानंतर शिवाजी महाराजांच्या गळ्यातील माळा इथे काढून घेत आहे. आणि बघा तर मग झाली माझी रांगोळी तयार. आता एकदा मी तुम्हाला पूर्ण रांगोळी दाखवते आणि तुम्हीही तुम्हाला जर माझी रांगोळी आवडली असेल तर नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि इथे बघा, मी रांगोळी काढत असताना पिहूला पण रांगोळी काढायचीच असते, इथे त्याची पण रांगोळी काढणं चालू आहे. आणि इथे पायरीवर आरोही रांगोळी काढत आहे. रांगोळी काढून झाल्यानंतर आम्ही छान थोडा वेळ आराम केला आणि मस्तपैकी तयार झालो. आता आम्हाला फेटा बांधायला जायचं आहे, त्यामुळे आम्ही आधीच छान तयार होऊन फेटा बांधायला इथे जात आहोत. तर हा माझा असा आजचा लुक होता. त्यानंतर आम्ही इथे आमच्या कॉलनीमध्ये क्लब आहेत तिथे फेटा बांधायसाठी आलो होतो. भयंकर गर्दी होती, नंबर लावावे लागत होते फेटा बांधायसाठी पण. तर इथे पिहूचा फेटा बांधून झाला, त्यानंतर मी पण फेटा बांधून घेतलेला आहे. आम्ही बरंच लेट झालो होतो, त्याआधी तर खूप जास्त गर्दी होती, त्यामुळे आम्ही थोडं लेटनेच आलो. तरीसुद्धा इथे बायका लाईनमध्ये उभ्या होत्याच फेटा बांधून घेण्यासाठी. फेटा बांधून झाल्यावर लगेच रॅली निघणार होती, मिरवणूक निघणार होती महाराजांची.
तर इथे सर्वांचे फेटे बांधून झाल्यानंतर आम्ही थोडेफार फोटो वगैरे काढलेत. हा बघा पिहू फोट फेट्यामध्ये किती सुंदर दिसत आहे आणि ही आरोही पण. आणि इथे बघा ही गाडी छान सजवलेली आहे फुलांनी आणि आतमध्ये महाराजांचा मोठा असा फोटो ठेवलेला आहे. सर्व बायकांनी छान भगवे फेटे घातले होते. सर्वीकडे भगवा भगवा भगवाच कलर दिसत होता आणि बायका फेटे घालून खूप सुंदर दिसत होत्या. एरवी आम्ही बायका जास्त बाहेर निघत नाही, पण असं काही कार्यक्रम असला आणि तोही शिवाजी महाराजांचा तर सर्वजणी एकत्र जमतात आणि मिरवणुकीत छान एन्जॉयही करतात. इथे काही मुली बायका छान लेझिमही खेळत होत्या. एका दादांनी छान शिवाजी महाराजांची वेशभूषा केलेली होती आणि त्यांच्यासाठी छान घोडाही मागवण्यात आलेला होता. बँड ताशाच्या आवाजात, लेझिमच्या आवाजात शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी असे जोरजोरात जयघोष करणं चालू होतं आणि सर्वीकडे खूप छान वातावरण निर्माण झालेलं होतं. मुलं तर हे सर्व पाहून खूपच खुश होते. त्यानंतर मिरवणुकीला सुरुवात झाली आणि हळूहळू बायकांनीही छान ताल धरायला सुरुवात केली. ढोल ताशाच्या आवाजावर छान बायकाही डान्स करायला लागल्यात. आणि इथे पुन्हा मी तुम्हाला हाय करताना. चला तर आता मी ही इथे बोलणं बंद करते आणि तुम्हीही छान ढोल ताशाचं म्युझिक एन्जॉय करा आणि ब्लॉग शेवटपर्यंत पूर्ण बघा.
तर आशा करते तुम्ही संपूर्ण ब्लॉग बघितला असेल आणि ब्लॉग आवडला असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब कर सबस्क्राईब करणं तर कंपल्सरीच आहे, केलंय ना? चला तर मग पुन्हा भेटू अशा नवीन एका ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय, टाटा.